दिनांक 16 एप्रिल रोजी खुलताबाद व कन्नड तालुक्यातील ठोकळ मालेगाव इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्राध्यापक डॉक्टर संजय गायकवाड यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय गायकवाड होते. यावेळी गावातील ग्रामपंचायत सदस्य, महिला, पोलीस पाटील तसेच भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुरुवातीला काही लहान मुलांची भाषणं झाली. त्यानंतर व्याख्याते संजय गायकवाड यांचं भाषण झालं. त्यांनी पुस्तकांचा व वाचण्याचा छंद जोपासला पाहिजे असं सांगितलं. महापुरुषांची उदाहरण देऊन वाचनाची गोडी निर्माण व्हावी म्हणून त्यांनी स्वतः लहान मुलांना आपली प्रकाशित झालेली इंग्रजी पुस्तके भेट दिली. मुलांनी भाषण चांगलं केलं म्हणून त्यांना बक्षीसही देण्यात आलं. थोडं नाचलं पाहिजे, थोडं वाचलं पाहिजे असा संदेश त्यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून दिला. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.